या घटनेमध्ये महाराष्ट्रातील एक कुटुंब नवरात्र उत्सव पाहण्यासाठी गेलं होतं, परंतु त्यांच्यासोबत घडलेला प्रकार आणि त्यांना आलेला अनुभव अतिशय भयानक होता. कारण की आता देवदेवता राहिलेले नाहीत, लोकांनी त्यांचा बाजार केलेला आहे असंच त्यांनी सांगितलेलं आहे. मग या घटनेमध्ये असं काय घडलं की अक्षरशः त्यांच्या पायाखालची जमीन सरकली? ही संपूर्ण घटना आज आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. लोकांनी खरोखरच आता देवांचा बाजार केलेला आहे. नको त्या गोष्टी आता या उत्सवात घडत आहेत. आता भारतीय संस्कृतीत नवरात्र हा अत्यंत महत्त्वाचा उत्सव मानला जातो. नवरात्र या शब्दाचा अर्थ आहे नवरात्र. या नवरात्रींमध्ये दुर्गा माता किंवा आदिशक्तीचे 9 रूपे जे आहेत ती पूजली जातात. भारतात हा उत्सव प्रामुख्याने अश्विन महिन्यात म्हणजे सप्टेंबर ते ऑक्टोबरमध्ये साजरा केला जातो. महाराष्ट्र, गुजरात, उत्तर भारत, बंगाल, दक्षिण भारत अशा प्रत्येक राज्यात नवरात्राची वेगवेगळी वैशिष्ट्ये दिसून येतात. मग हाच जो उत्सव आहे ते कुटुंब बघण्यासाठी गेलं होतं, परंतु त्यांनाच अक्षरशः तिथे जाऊन लाज वाटली, कारण की लोकांनीच अशा प्रकारचं घाणेरडं कृत्य जे तिथे आहे ते केलेलं आहे आणि लोक आता देवांना सुद्धा घाबरत नाहीत अशाच प्रतिक्रिया उमटत आहेत. हा उत्सव शक्तीची उपासना करण्याचा आहे. रामायण आणि महाभारत यामध्येही नवरात्राचा उल्लेख आढळतो. शक्तीची पूजा करून साधक आपले जीवन शुद्ध, सामर्थ्यशाली व यशस्वी व्हावे अशी प्रार्थना करतात. आता आपले जीवन जे आहे शुद्ध करण्यासाठी मग हा उत्सवसुद्धा साजरा केला जातो. परंतु खरं तर लोकांनी आपलं जीवनच अशुद्ध केलेलं आहे आणि पापच केलेलं आहे एक प्रकारच्या, अशाच प्रतिक्रिया बऱ्याच युजरांनी केलेल्या आहेत. कारण की एक महाराष्ट्रीय कुटुंब जे आहे ते गुजरातला नवरात्र उत्सव पाहण्यासाठी गेलं होतं, परंतु त्यांना तिथे खूप वाईट आणि भयानक अनुभव आलेला आहे. ते काय आहे पहा. जेव्हा ते महाराष्ट्र कुटुंब तिथं पोहोचलं तेव्हा अक्षरशः अनेक लोक निरोध खरेदी करत होते आणि हे त्यांना तिथे चित्र दिसलं. जेव्हा तिथे पोहोचले तेव्हा पोहोचल्यानंतर सुद्धा मोठे मोठे बोर्ड असे होते की निरोध कंपनीने ते बोर्ड लावले होते असं त्यांना दिसून आलं. मग तुम्हाला प्रश्न पडेल की मग असं का तिथे घडत आहे आणि असं त्या महाराष्ट्र कुटुंबियांना तो अनुभव का आला, ते आज आपण बघणार आहोत. महाराष्ट्रीयन कुटुंब तिथे पोहोचलं बघण्यासाठी, परंतु त्यांना खूप वाईट अनुभव आला. अक्षरशः त्यांनी असं सांगितलेलं आहे की आम्ही पुन्हा कधीच नवरात्र उत्सवात बघण्यासाठी तिथे जाणार नाही, कितीही मोठा कार्यक्रम असला तरी आम्ही तिथे कधीच जाणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. असुरराज महिषासुराने त्रैलोक्य जिंकले होते. देवदानव सगळे त्याच्या छळाला कंटाळले. तेव्हा सर्व देवतांनी एकत्रित शक्ती निर्माण केली आणि तीच शक्ती म्हणजे दुर्गामाता. मातेने महिषासुराचे 9 दिवस युद्ध केले आणि 10व्या दिवशी त्याचा वध केला.
त्यामुळे या 9 दिवसांना नवरात्र आणि 10व्या दिवशी विजयादशमी असं म्हणतात, हे सर्वांनाच माहीत आहे. परंतु आधी किती पवित्र आणि नवरात्र साजरी केली जायची, अगदी गुण्यागोविंदाने सगळेजण साजरे करायचे. परंतु जसजसे दिवस बदलले तसतसे लोकसुद्धा बदलत गेली, त्यांचे विचार बदलत गेले आणि अक्षरशः घाणेरडे कृत्य नको ते करायला लागले. म्हणजे एखादे नवरात्र असू द्या किंवा कुठला सण असू द्या, लोक आपापल्याच पद्धतीने साजरा करायला लागले. मग अशामध्ये नको ते कृत्य ते करायला लागले आणि अशीच घटना मग महाराष्ट्रीय कुटुंबांना ती दिसली. जेव्हा ते गुजरातमध्ये नवरात्र उत्सव पाहायला गेले, अक्षरशः त्यांना निरोध लोक खरेदी करताना दिसले. अनेकांच्या खिशामध्ये त्यांना ते पॉकेट्स दिसले. मग हे त्यांना तिथे अनुभव आला आणि त्याचं कारण पुढे अतिशय धक्कादायक त्यांना समोर आलं. श्रीरामाने रावणाविरुद्ध युद्ध करण्याआधी देवीची पूजा केली होती. 9 दिवस उपासना करून त्यांनी शक्ती मिळवली आणि विजय मिळवला. म्हणून विजयदशमीला सत्याचा असत्यावर विजय असे मानले जाते. परंतु आजकालच्या लोकांना हे याचं काहीच पडलेलं नाही. त्यांना फक्त आनंद पाहिजे, मजा मस्ती टंगळ अशी त्यांची भावना असते आणि यातूनच मग असे प्रकार घडत असतात. मग हे कुटुंबसुद्धा तिथे गेलं होतं आणि गेल्या गेल्याबरोबरच त्यांना तो अनुभव आला होता आणि अतिशय वाईट, आणि त्यांनासुद्धा तिथे गेल्यावरती लाजही वाटली होती. आता ते कुटुंब तिथं पोहोचलं आणि पोहोचल्याबरोबर त्यांना सर्वत्र नवरात्रीची धामधूम सुरू होती हे चित्र दिसलं. परंतु पुढे त्यांना असं काही दिसलं की अक्षरशः त्यांच्या पायाखालची जमीन सरकली, त्यांनाच लाज वाटू लागली. सर्वत्र नवरात्रीची धूम सुरू होती अशी त्यांना दिसून आलं. तरुणी तरुण सजून नटून नवरात्रीचे 9 दिवस म्हणजे रोज गरबा दांडिया खेळण्यासाठी जात आहेत असं त्यांना चित्र दिसलं. मग त्यांना असं समजलं की गेल्या काही वर्षांपासून नवरात्रीच्या गरब्या खेळाचं जे आहे चित्रच पालटलेलं आहे. त्यांना मोठं गालबोट लागलेलं आहे आणि इव्हेंट एक तो इव्हेंटच झालेला आहे. मोठ्या मोठ्या मैदानावर तरुण तरुणी उत्साहात स्वच्छंदी मोहात रंगून जातात आणि गेल्या काही वर्षांपासून गरबा आणि त्या दरम्यान कंडोमची होणारी विक्री हा नवीन वाद निर्माण झाला. आणि खरं तर एका सर्वेक्षणातून धक्कादायक आकडेवारी समोर आली आणि त्यानंतर दिवसेंदिवसांमध्ये गर्भनिरोधक गोळी जी होती तिथे सुद्धा विक्रीची वाढ झाली होती. मग हे नवरात्री दिवशीच का असं घडतंय असा सर्वांना प्रश्न पडला. त्या महाराष्ट्रीय कुटुंबियांना असं समजलं की या गरबा सोहळ्यासाठी डान्स कोरिओग्राफर सेलिब्रिटींची मागणी जोरदार असते. जर तुम्ही पाहिलं तर सनी लिओनीची जी ॲड होती ती सुद्धा एका निरोध कंपनीने लावली होती. आणि त्यानंतर गुजरातमध्ये 9 दिवसांमध्ये नवरात्रीचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो असं त्या कुटुंबाला समजलं. त्यांनासुद्धा लाज वाटली की अशा प्रकारचं हे कृत्य आहे आणि लोक कुठल्या थराला पोचलेले आहेत असं त्यांच्या निदर्शनास आलं.
गुजरातमधील शहरांमध्ये दांडिया नाईटसाठी अख्खं कुटुंब घराबाहेर असतं असं म्हटलं जातं असं त्यांना समजलं. प्रमुख शहरात करण्यात आलेल्या सर्वेनुसार कंडोम, गर्भनिरोधक गोळ्या आणि प्रायव्हेट डिटेक्टिव्ह यांची मागणी वाढत आहे. आता प्रायव्हेट डिटेक्टिव्ह यांचीसुद्धा मागणी वाढत आहे. तुम्ही म्हणाल मग प्रायव्हेट डिटेक्टिव्ह कशासाठी? तर मुलांविषयीची चिंतापोटी पालक मुलांवर लक्ष ठेवण्यासाठी डिटेक्टिव्हची सुद्धा नेमणूक करत आहेत असं तिथं मग त्या महाराष्ट्र कुटुंबियांना दिसून आलं. अक्षरशः लहान मुलं खेळण्यासाठी जात आहेत आणि त्यांच्यासाठी डिटेक्टिव्ह तिथे ठेवण्यात आलेले आहेत असं दिसत होतं. तज्ज्ञांचं असं मत होतं की यात सिनेमाचा वाटा मोठा मानला जातो, कारण की सिनेमामुळे ही पिढी आता बिघडत चाललेली आहे. आणि नवरात्रीत देवाचा जागर म्हणजे गरबा हा खेळ आराधनेचा एक भाग असतो, परंतु याला त्यांनी इव्हेंटच करून ठेवलेला आहे. मात्र चित्रपटांमुळे गरब्या आणि दांड्यातील मोठं ग्लॅमर निर्माण झालेलं आहे. हे 9 दिवस बेभान आणि मनसोक्त खास करून नटून थटून गरबा खेळण्यासाठी क्रेज वाढत गेली आणि अशा वेळी मग एकमेकांविषयी आकर्षण निर्माण होतं, मग असं तिथं दिसून आलं. मग एकमेकांविषयी आकर्षण निर्माण होतं म्हटल्यावर मग पुढे तुम्हाला सांगायची गरज नाही की त्यांच्यामध्ये काय होत असेल. आणि त्यामुळेच निरोधचे जे आहे ते सेल्स वाढलेले आहेत. तिथे अनेकांकडे त्यांच्या खिशामध्ये ते अशा प्रकारचं पॉकेट त्यांना महाराष्ट्रीय कुटुंबियांना दिसून आलं. अनेक लोक खरेदी करतायत असं त्यांना दिसून आलं आणि त्यानंतर महाराष्ट्रीय कुटुंबाला अक्षरशः लाज वाटली असं कृत्य तिथं चित्र दिसून आलं होतं. आता असं सुद्धा दिसून आलं की इतर वेळी मुलांना रात्री उशिरापर्यंत घराबाहेर राहता येत नाही, पण गरबा आणि दांडिया नाईट निमित्त त्यांना पालकांकडून रात्री घराबाहेर राहण्याची सहज परवानगी मिळते. त्यामुळे अशा वेळी बंधनमुक्त मुलं भावनेच्या भरात आणि मिळालेल्या संधीचा पुरेपूर फायदा घेतात. इतर वेळी मुलांना खरं तर नवरात्री काळात कंडोमची विक्री वाढली की ही एक मेथड आहे जी प्रसिद्धीसाठी वापरण्यात येतं. खरोखरच जे आहे आता अनेक लोकांना याची लाज वाटत आहेत, कारण की देवदेवतांचे जे उत्सव आहेत ते कुठल्या थराला लोक घेऊन गेलेले आहेत अशाच प्रतिक्रिया उमटत आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.